इंग्रजी नव्या वर्षाची सुरुवात झाली की मराठी सणांनाही सुरुवात होते. त्यामध्ये सर्वात पहिला सण येतो तो म्हणजे मकरसंक्रांत. दरवर्षी 14 जानेवारीला संक्रांतीचा सण येतो. या दिवशी सूर्य मकरवृत्ताकडून उत्तरेकडे सरकतो, म्हणून या दिवसाला मकरसंक्रांत म्हणतात. पण यंदा मात्र मकरसंक्रांत हा सण रविवार दिनांक 15 जानेवारी 2023 रोजी आलेला आहे. मात्र 13 किंवा 15 तारखेला संक्रांत येणं असं क्वचितच घडतं, मात्र नेहमी हा सण 14 जानेवारीलाच येत असतो. पण यंदा मात्र हा सण 15 जानेवारीला साजरा होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण makar sankranti 2023ची संपूर्ण माहिती मराठीमध्ये पाहणार आहोत. संक्रांतीचे फल, पुण्यकाल, कोणकोणती दाने द्यायची आहेत ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग लगेच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. संक्रांतीचे फल शनिवार दिनांक 14 जानेवारी 2023 म्हणजेच शके 1944 पौष कृष्ण 7 रोजी रात्री 8:44 सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. तर संक्रांतीचा पुण्यकाल हा रविवार दिनांक 15 जानेवारी 2023 रोजी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत आहे. म्हणजेच सकाळी 7:17 ते सायंकाळी 6:20 आहे. हे संक्रमण बालवकरणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केले असून हातात गदा घेतली आहे. तिने केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. तिने वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे. ती पायस भक्षण करीत असून तिची जाती सर्प आहे. भूषणार्थ मोती धारण केले आहे. वार नाव राक्षसी व नक्षत्र नाव मंदाकिनी असून सामुदाय मुहूर्त एकूण 30 आहेत. ती दक्षिणेकडून उत्तरेकडे जात आहे व ईशान्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीचे फल संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या पर्वकालात द्यायचे दान: नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दाने द्यावीत. संक्रांतीमध्ये वर्ज्य कामे दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे व कामविषयक सेवन ही कामे करू नयेत. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये 2023मध्ये संक्रांत कधी आहे व त्याविषयी थोडीशी माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ मला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी Anvi's marathi cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.